नमस्कार मंडळी, मी प्रथमेश आंबोकर, आपला कोकणी माणूस या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतोय. अ, मंडळी, माझ्या मागे बघू शकता चिपळूण गुहागर हायवे आहे आणि आपण चाललो आहोत आता चिपळूणच्या दिशेने. आणि इकडे मागे आहे ना अ, गाव आहे कुठलं तरी, पण छान वाटतं इथं वातावरण आणि असा स्पॉट चांगला आहे, त्याच्यामुळे आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण इथूनच करतोय. तर मंडळी, चिपळूणला चाललो आहे आणि चिपळूण खेडीमध्ये चाललो आहे. तर आहे ना अ, विषय आहे खास असा आणि <clears throat> आपला कोकणजल या नवीन ब्रँड आणि नवीन व्यवसायाच्या अ, उद्देशाने एक नवीन मेंबर आपल्या कोकणजलमध्ये ॲड होतोय. तर मंडळी आहे ना, तो मेंबर काय आहे तर आपण अ, तिकडे जाऊनच पाहू पाहूया. अ, बघूया आता चिपळूणच्या दिशेने मी चाललो आहे. तर सोबत आहे माझा भाऊ, तो तिथे थांबला आहे आणि आपण इथे आता ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर मंडळी जाऊया आपण आता चिपळूणच्या दिशेने. तर चला आता जाग्यावरच जाऊन आपण ब्लॉग चालू करूया. जास्त आता काही बोलायचं नाही कारण पावसाचं पण वातावरण आहे. चला जाऊया आपण. ते बघू शकता पूर्ण अशी आपली कोकणची लाल परी आणि चिपळूण गुहागर हा आहे चिपळूणवरून येणारा आणि हा आहे च- गुहागरवरून येणारा आणि समोरासमोर आपल्या लाल पऱ्या आपल्याला भिडलेल्या आहेत, दिसलेल्या आहेत आणि आपण आता चाललो आहोत चिपळूणच्या दिशेने. तर चला आजच्या ब्लॉगला आपण इथूनच सुरुवात करतोय मंडळी. हे आहे बायपास, हा आहे बायपासला जाण्याचा तिकडे आणि इकडून आपण बाजारातून जाऊ शकतो. तर आपण आता बाजारातूनच चाललोय. आणि चिपळूणमधील मला जास्त एरिया जो आवडतो तो हाच गुहागर नाका. इथे आहे ना मे महिन्यात पण एवढा गारवा असतो ना जबरदस्त. आणि पुढे आता एसट्यांचीच ट्रॅफिक लागली, आपण तिकडनं जायला पाहिजे होतं रे. आज जिकडे तिकडे फक्त रस्त्याला जास्तच म्हणजे लाल परीच दिसते आपली.
पटेल आहे का?
कोण? आज सोमवार असून देखील चिपळूण बाजार शांतता नाही आहे, अशा गाड्या आहेतच.
आणि इथे गाडी दादा इथे मध्येच उभे आहेत. चिपळूणला पण आता मोठ्या मोठ्या अशा टॉवर्स होत आहेत, मॉल होत आहेत. आणि आपण आलोय आता इकडे जुना स्टँडच्या इथे. हा आहे इकडे जुना स्टँड, इकडे जुना स्टँड आहे. आपण आलो शिवनदीवरती, ज्या ठिकाणी चिपळूणचा फेमस वडापाव इथे मिळतो ना, तर आपण तिथेच आहोत आता. आणि इकडे आहे साई कृपा वडापाव सेंटर. चिपळूण एरिया पण आता पॉज झालाय. आता इकडे नवीन स्टँडच्या रस्त्यालाच आपण वळलोय. बेकार स्पीड ब्रेकर आहे तिकडे. आणि इकडे पण आता टॉवरच होत आहेत वाटतं. चणे शेंगदाणे, चणे शेंगदाणे माझं तर फेवरेट आहे, ऑल टाईम फेवरेट चणे शेंगदाणे. शेंगदाणे माझे फेवरेट आहेत. हा आहे इकडे नवीन स्टँड आणि इकडेच जायचं आहे आपल्याला. इकडे भाऊ आपला काम करतोय, तर आपण त्याला भेटून मग आपण पुढचा प्रवास चालू करणार आहे. तर कोकण दरबार आणि इकडेच लॉजमध्ये आपला काम करतोय भाऊ. आता आपण आहोत ना नवीन स्टँडच्या साईडला जो लॉ लॉज आहे, हॉटेल आहे वरदान रे रेसिडेन्सी, आणि इकडेच आहे कोकण दरबार. तर या लॉजचा जो काम चालू आहे कॅमेऱ्याचा, तर माझ्या भावाने केला नाही, आणि वायरिंगचं काम आहे तो माझा चुलत भाऊ आहे तो करतोय. तर आपण इथंच आता उभा आहे. मित्रांनो, हा जो कोकण दरबार आणि हॉटेल वरदान जो लॉज आहे, आणि या लॉजच्याच समोर इकडे आहे ना पार्क आहे, आणि त्या पार्कमध्ये आपण चाललोय आता. जवळच तर आहे. इकडून अशी एंट्री आहे आणि मध्येच असा तलाव आहे, आणि इकडे पूर्ण असा मध्येच तलाव आणि पूर्ण अशी रस्ता आहे बघा. इकडे पाणी सध्या हिरवा हिरवा झालाय पूर्ण, आणि मोठा असा पार्क आहे. आणि तिकडे बघू शकता आपण आहे ना नवीन स्टँड आहे, आणि त्याच्याच मागे हा जो वरदान लॉज आहे.
इकडे. तर या लॉजमध्ये ना जे सी सी टी व्हीचं काम जे झालं आहे ते माझ्या सख्या भावाने केलं आहे, प्रतीक आंबोकर. आणि जे वायरिंगचं काम चालू आहे ना ते चुलत भाऊ आहे माझा, स्वयं आंबोकर. तर या दोघांकडं दोघांकडे आहे हा कॉन्ट्रॅक्ट. तर भाऊ आता इथंच येतोय आणि मग इथं आपली गाडीभेट होऊन मग आपण पुढच्या प्रवासाकडे वळणार आहे. आपला भाऊ तर आलेच आल्या आणि भावांना भेटलो आणि आता आपण निघालो आपल्या पुढच्या प्रवासाला. तर निघूया आपण आता इथून हॉटेल लॉज वरदानच्या इथून. आपण आलो आहोत आता इथे साऊंड ऑफ म्युझिकमध्ये. आपला स्टॅबिलायझर आला आहे, तर आपण इथून कॅरी करूया आणि त्या मोठ्या दुकानामध्ये आहे आपलं स्टॅबिलायझर, तर तिथून आपण कॅरी करूयात आणि आपण आपल्या प्रवासाला निघूया. आपण आहोत ना मित्रांनो आता काकाच्या दुकानामध्ये आलो आहे मार्कंडीमध्ये आणि काकाचं इथे चप्पलचं दुकान आहे आणि समोरून आपला आता काका येतोय. समोरून एकदम चालत चालत काका येतोय. आमच्या वाडीतले एकदम मस्तीखोर आणि तर हे बघ फणाबिनाच नाही, डोक्यात आला आणि अचानक मध्ये आलोय.
का आणलास फायनान्स बिनास आणलास काय? हा
तर आपल्याला पाहिजेच होती ना एक नवीन मेंबर. आपण सिंगल आहे म्हटल्यानंतर आपण काहीतरी पाहिजे, बरोबर ना?
एक नंबर
तर पहिली राणी आहेच, तीन राणी आहेत, आता ही चौथी राणी आले. तर तर आपला मित्र आलेला आहे, त्याच्या प्रतिक्रिया आपल्याकडे कशा वाटल्या आपल्या प्रतिक्रिया?
दोन पॉईंट डबल सेवन. एक नंबर मस्त आहे. कलर कलर पण मस्त आहे, व्हाईट कलर
<clears throat> ओके ना? तर मित्राच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. कसं वाटलंय दादा?
मस्त आहे, आवडलं.
एकदम एकदम आवडला? खसखस होऊन कोकणी भाषेत बोलायचं झालं तर कसं बोलणार?
काय म्हणणार,
काय बोलणार म्हणजे कसं बोलणार?
एकदम कडक
कडक. अरे कोकणी भाषेत काहीतरी बोलायचं ना. मित्र लाजतोय, गोटा गेला नाही चमन गोटा. आता मी पण विचार करतोय टक्कल करून टाकूया जरा गरम्यातून. गरमा झाला पण आता पावसाळ्याचे दिवस आलेत. तर असो <laughs> तर असो दुसरी आपल्या पहिली गोष्ट म्हणजे आपल्या काकाला दाखवली आणि नंतर मग आपल्या मित्राला जो आपल्या मनाच्या आणि दिलाच्या जवळ आहे.
रापचिक आहे एकदम. शर्ट पण कडक आहे.
मित्राचं लग्न होता ना तर तेव्हाच घेतला होता तो. तर इस्त्री बिस्त्री काय नव्हती, तर ह्या शर्टला इस्त्री लागत नाही तर हाच घातलाय तळीमध्ये.
कुठं घेतला होतास?
तर असो आपल्या मित्राला पण आपली नवीन मेंबरची ओळख करून दिले आणि आता आपण चाललोय घरच्या दिशेने आपल्या गुहागरला. तर अजून काय बोलताय का? पार्टी बिर्टी आता तुम्ही देणार ना की आम्ही देणार?
नाही बस देणार देणार गाटू गाडीलीच पार्टी मी देणार बस, काय टेन्शन.
<laughs> यांना बोलतोय आमच्या गुहागरला या कधीतरी कोकण्या कोकणी वडे तरी खा. तर काय ते चिपळूणकर अशी आहेत ना की गरमीत
आम्ही पण कोकणातलेच ना रे, असं काय नाही जाऊ.
दादा आला होता, आपला मयूर दादा आला होता का?
हं? नाही नाही, काय फोन नाही झाला. बंद कर.
तर मयूर दादा याला सांभाळा. तर आहे ना मंडळी, आपण गाडी तर घेऊन घरी आलो आहोत. गाडी घेतल्याच्या नंतर आहे ना मध्ये जास्त काही शूट नाही झाला आपला, तर डायरेक्ट घरी आलो. कारण आहे ना मध्ये मध्ये असा पाऊस येण्याची शक्यता होती आणि आपल्याकडे मशनीचा आपल्या मशीनचा जो आहे ना पार्ट पण होता, त्याच्यामुळे ना भिजल याची भीती होती आणि जास्त आपण शूट नाही केला. तर आता आपण घरी पोचलो आहोत आणि आता आपल्या नवीन मेंबरची काय पूजा वगैरे आहे ती आपण करून घेऊया आणि नंतर मग पूजा वगैरे झाल्याच्या नंतर आपण भेटूया. मित्रांनो ना काल आपण गा गाडीची पूजा वगैरे केली आणि त्यानंतर आहे ना खरं तर खूप वाजले होते आणि नंतर मग आपला व्हिडिओचा एंड पण करायचा राहिला होता. तर आत्ता आपण एंड करतोय. सकाळचे वाजले सहा आणि गाडीवरती आलो आता, पाठीमागे गाडी भरायला लावले. तर आहे ना मंडळी, व्हिडिओ कालचा असा होता की आपल्या कोकणजल या नवीन व्यवसायाची एक नवीन फॅमिली मेंबर आपली ॲड झालेली आहे. तर मंडळी आहे ना <clears throat> आता कालांतराने आपल्याला त्या गाडीची पण गरज होती. आपल्याकडे दोन होत्या स्कूट्या, तरी पण आहे ना एक आपल्याला ॲड करणं गरजेची होती, कारण आहे ना टायमिंगला आपल्याला गाडी भेटत नव्हती. तर आपण एक फॅमिली मेंबर आपल्याकडे ॲड झाला आहे. तर असा होता काहीसा आपला ब्लॉग. तर मंडळी आहे ना, हा ब्लॉग आपल्याला कसा वाटला तर कमेंटद्वारे नक्की कळवा. तर मंडळी आहे ना, आत्ता आहे ना आपले पावसाळ्याचे दिवस चालू होतील आणि पावसाळ्यातले पण ब्लॉग आता येत राहतील आपल्याकडे. तर व्हिडिओवरती प्रत्येक व्हिडिओवरती बनून राहा मंडळी, तुमची साथ आणि सपोर्ट आहे ना हाच एक माझा भाग आहे. तर भेटूया आपण अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.